स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
सुरुवातीलाच आज एक गोष्ट सांगतो. गोष्ट अशी आहे की एका गावात दोन माणसं राहत असतात शेजारी शेजारी, आणि या शेजाऱ्यांच्या मध्ये आपसातली प्रचंड मोठी दुश्मनी, वैर. आपल्या आयुष्यात जे काही वाईट होत आहे ते शेजाऱ्यांनीच केलं असेल असा ठाम विश्वास, आणि या विश्वासापोटी ते एकमेकांच्या वरती आरोप करत असतात. झालं असं की एका शेजाऱ्याच्या शेतामध्ये कडब्याच्या गंजीला आग लागली. नोकर धावत धावत आला, म्हणाला, मारा मालक मालक, रात्री सगळी कडब्याची गंज जळून गेली, त्याला आग लागली होती. मालक म्हणाले, हे काम त्या हलकट शेजाऱ्याचं असलं पाहिजे. दुसऱ्या दिवशी शेतातला कोठा जळाला. नोकर सांगत पळत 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 आला, म्हणाला, मालक मालक, आपल्या कोठ्याला आग लागली आणि कोठा जळून गेला. ते म्हणाला, हे काम त्या हलकट शेजाऱ्याचंच असलं पाहिजे. आता मालकाने ठरवलं, शेताकडं जायचं, लक्ष द्यायचं, थांबायचं, बघायचं, आणि मालक मुक्कामाला शेताकडे जाऊ लागला. घरून नोकर धावत धावत शेताकडे आला, म्हणाला, मालक मालक, अभिनंदन, तुम्हाला पोरग झालं. मालकाने सांगितलं, हे काम त्या हलकट शेजाऱ्याचं असलं पाहिजे. एकदा का शेजाऱ्यावर आरोप ठेवायची वेळ आली, सवय लागली की ती कुठल्याही विषयात तशीच लागून जाते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असंच आपल्या सहकार्यावर आरोप करण्याची सवय लागून गेलेली आहे. मी कोणाविषयी बोलणार आहे आणि काय बोलणार आहे याचा अंदाज तुम्हाला एव्हाना या गोष्टीवरून आला असेल. मी बोलणार आहे देवेंद्र फडणवीसांच्या भोवती. देवेंद्र फडणवीस आज महाराष्ट्राच्या राजकारणातले खलनायक म्हणून समोर आणण्याचा प्रयत्न त्यांच्या विरोधी पक्षाकडून केला जातोय. फडणवीसांना खलनायक का करायचा आहे? म्हणजे मी अजिबात आत्ता तुमच्या मनातल्या विषयावर बोलणार नाही, फक्त फडणवीसांनाच का खलनायक करायचं, तुमच्या मनात जो विषय त्या विषयावर आत्ताच बोल जातो, पण जरा उशिरा जातो. काय आहे, मध्यंतरी सरकार बदललं, देवेंद्रला करायचं नाही असं ठरवलं, मी मिरवणारच अशी एक भावना एका स्त्रीच्या मनामध्ये आली. मग देवेंद्र झालाच नाही असं असलं पाहिजे वाटलं, आणि मग देवेंद्रच्या ऐवजी उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, राजकीय उलथापालथ केले.
2-2.5 वर्ष बऱ्यापैकी षडयंत्र झाले. देवेंद्र फडणवीसांना त्या पोलिसांच्या बदली प्रकरणामध्ये सहआरोपी करण्याचा प्रयत्न झाला. जळगावच्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या सहकाऱ्यांना अडकवण्याचा प्रयत्न झाला. अनेक प्रकरणात देवेंद्र फडणवीस गोत्यात कसे येतील या संबंधीचे प्रयत्न झाले. एका बुकिलामध्ये टाकून देवेंद्र फडणवीसांच्या पत्नीशी संबंध जोडून त्यांना कसं अडकवता येईल या संबंधीचे प्रयत्न झाले. जयसिंग गाणे वगैरे सगळे असे प्रयत्न झाले. पण या सगळ्यावर देवेंद्र फडणवीस पुरून उरले आणि त्यांनी महाराष्ट्रातलं सरकार 2.5 वर्षात बदलवून दाखवलं. खरं तर स्वतःला चाणक्य समजणाऱ्या काकांनी देवेंद्र फडणवीसांना धोबी पछाड देत, भाजपला धोबी पछाड देत एक वेगळीच युती घडवून आणली होती आणि ती युती चालू होती, 2.5 वर्ष चालली होती. पण उद्धव ठाकरेंचा पक्ष टिकला नाही, फुटला आणि सरकार गडगडलं. आता उद्धव ठाकरेंना आपली 40 माणसं सांभाळता आली नाहीत, की क्षमता नव्हती की माणसांचा विश्वास नव्हता यावर चर्चा होईल. पण घर फुटलं उद्धव ठाकरेंचं, घर सुद्धा फुटलं, पक्ष फुटला उद्धव ठाकरेंचा आणि हे काम त्या फडणवीसांचंच असलं पाहिजे असा तर्क शेजारी काढून मोकळा झाला. सांभाळता आलं नाही ठाकरेंना, टिकवता आलं नाही ठाकरेंना, जबाबदार मात्र देवेंद्र फडणवीस हे अत्यंत सुरेख पद्धतीने मांडण्यात आलं. चला हरकत नाही, देवेंद्र फडणवीस जबाबदार. मग 40 माणसं निघून गेल्यामुळं, खासदार निघून गेल्यामुळं चिन्ह गेलं, पक्ष गेला, सगळं गेलं, यालाही जबाबदार देवेंद्र फडणवीस. आता मला एक कळत नाही, काहीतरी एक ठरवायला पाहिजे. एक तर देवेंद्र फडणवीस एवढा भारी असला पाहिजे हे सगळं मॅनेज करता येतं, मग मान्य करा देवेंद्र फडणवीस भारी आहे, मॅनेज करता येतं. नाही तर तुम्हाला काहीच जमलं नाही, कोणावर तरी खापर फोडायचं आहे म्हणून फडणवीसांच्या वरती फोडतोय हे तरी मान्य करा. बरं, एक झालं, दुसरा कुटाणा मागं लागला. त्या काकांना ज्यांनी हे सगळं मागच्या वेळेला घडवून आणलं होतं त्या काकांना आपला पुतण्या सांभाळता आला नाही. बरं, असे असंख्य काका महाराष्ट्रात आहेत की ज्यांना आपला पुतण्या सांभाळता आला नाही. बाळासाहेब ठाकरे काकाच होते ज्यांना पुतण्या राज ठाकरे सांभाळता आलाच नाही. राज ठाकरे बाजूला पडले आणि त्यांनी आपापली संघटना स्थापन केली, आपापला पक्ष स्थापन केला, चालू आहे आज. गोपीनाथ मुंडे काका होतेच की ज्यांना त्यांचा पुतण्या सांभाळता आला नाहीच, गेला निघून.
अशा अनेक पुतण्यांनी आपापल्या काकाची साथ सोडली आहे. तसे शरद पवारांचे पुतणे अजित पवार यांनी याच परंपरेला अनुसरून आपल्या काकाची साथ सोडली. खरं तर अजित पवारांना सांभाळण्याची शक्ती असायला हवी होती ती शरद पवारांच्या मध्ये. मुळात अजून एक गोष्ट छोटीशी सांगतो. दोन चार चोरांनी मिळून एक घोडा चोरला. दोन चार चोरांनी मिळून एक घोडा चोरला आणि दुसऱ्या दिवशी शेजारच्या गावातील बाजारात तो विकायचा असा विचार करून हे निघाले. आता ज्या गावात घोडा चोरला होता त्या गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी रात्रीचा प्रवास करायचं ठरलं, कारण रात्री कुणी बघणार नाही, ओळखणार नाही म्हणून. मध्यरात्र झाल्यावर अंधारात रस्ता तुडवण्यापेक्षा त्यांनी एका ठिकाणी मंदिरात मुक्काम करायचं ठरवलं. मंदिराच्या समोर असलेल्या ठिकाणी घोडा बांधला आणि घोडा बांधताना मंदिरातल्या पुजाऱ्याला उठवून सांगितलं, आम्ही रात्रभर थांबू, सकाळ घोडा समोर बांधलेला आहे आणि तो सकाळी घेऊन निघून जाऊ. पुजारी म्हणला झोपा. रात्री झालं काय, चोर आले, दुसरे चोर आले आणि या चोराने मंदिराच्या समोर चढायला बांधलेला घोडा चोरला आणि निघून गेले. सकाळी चोराने बघितलं, घोडा कोणता दुसऱ्यानेच चोरलाय. पुजारी उठला, म्हणाला का हो तुम्ही निघाले का? हो निघाले. आणि घोडा? ते म्हणले घोडा विकला. म्हणले केवढ्याला विकला? घेतला तेवढ्याला विकला म्हणले. आता घेतला तेवढ्याला विकला या वाक्यात काय आलं? जेवढ्या रुपयाला घेतला नफा मिळाला नाही तेवढ्या रुपयाला तो विकला. आता यांनी कसा घेतला होता? यांनी आणला होता चोरून, तो गेला चोरीला, घेतला तेवढ्याला गेला. आता शरद पवारांचा जो पक्ष आहे ना तो असाच आला तसा गेला. शरद पवारांनी आपल्या पक्षाची स्थापना करताना दोन काँग्रेसचे, दोन भाजपचे, दोन सेनेचे घेऊनच केली होती. जे वेगवेगळ्या ठिकाणावरून आले होते, म्हणजे धनंजय मुंडे भाजपचे, शेळके भाजपचे, जाधव सेनेचे, हे असे सगळे वेगवेगळ्या ठिकाणावरून आले, वेगवेगळ्या ठिकाणी निघून गेले. आला तेवढ्याला घेतला. पण आपलं आपल्याला सांभाळता आलं नाही याचा राग कोणावरती? देवेंद्र फडणवीसांच्या वरती. हे फडणवीसांनीच घडवलं. बर, त्यांच्यासारखं यांनाही चिन्ह सांभाळता आलं नाही, यांनाही पक्ष सांभाळता आला नाही. जे यांना जमलं नाही त्याचा आक्षेप देवेंद्र फडणवीसांवर टाकण्यात आला. खरं तर फुटल्याचा फोडल्याचा आक्षेप कमी आहे, फुटल्याचा आणि फोडल्याचा आक्षेप कमी आहे. आक्षेप खरा कुठे आहे? याच्या आधी शरद पवारांनी कितीतरी वेळेला पक्ष फोडलेत. म्हणजे पवारांनी केलं ते बेरजेचं राजकारण, फडणवीसांनी केलं ती फोडाफोडी, असा सगळा प्रकार आहे ना. म्हणजे पवारांनी याआधी कमी पक्ष फोडलेत का? काँग्रेस पक्ष 2 वेळेला फोडलाय, शिवसेनेला फोडलाय, भाजपला फोडलाय, प्रत्येक पक्षातली माणसं घेतली. बरं, हे घेताना पवारांचा स्कोअर काय होता? 12, 13, 16, 2, 3, 1 अशा स्वरूपातली माणसं फोडत फोडत पवारांनी आणली होती. देवेंद्र फडणवीस एक बहादर माणूस असा निघाला, त्यांनीच केला असेल तर, ज्यानं वक्कलमध्ये दरोडा टाकल्यासारखा पक्ष फोडला. शिवसेना फोडली, हाणले 40, राष्ट्रवादी फोडली, हाणले 40. बर, याचं घेऊन त्याला दिलंय, आपल्याजवळ नाही ठेवलं. खरं तर देवेंद्र फडणवीसांना रॉबिन हुडची उपमा द्यायला हवी. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी पक्ष फोडला आणि आपल्या ताब्यात घेतला असं घडलंय का? म्हणजे राष्ट्रवादी 40 फोडले आणि शरद पवार सारखे आपल्या पक्षात घेतले असं केलंय का? नाही. हे फोडलंय, त्याला त्याच्याकडे दिलंय, तूच तू घेऊन सांभाळ बाबा म्हटलंय. पण आपला रेकॉर्ड फडणवीसांनी मोडावा का याचा राग किती किती बघा. म्हणजे मग तुम्ही आमचे फोडले, दरोडा टाकला, चोऱ्या केल्या, हे केलं ते केलं, या स्वरूपाचा सगळा प्रकार सुरू झाला. म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या वरती राग दाखवायचा म्हणून फोडल्याचा आरोप करायचा. अरे जमलं तुम्हाला नाही. म्हणजे हे कसा प्रकार झाला तुम्हाला माहिती आहे का? बायको पळून गेली, का गेली? याला नांदवता येत नव्हती म्हणून गेली. पण बायको खराब आहे म्हणायचं नाही, नांदवता येत नव्हती म्हणायचं नाही. शेजाऱ्यांना आज करावं का, माझी बायको पळवून न्यावी का, शेजाऱ्यांना आज करावं का, माझी बायको पळवून न्यावी का, असा तो सगळा प्रकार. आणि देवेंद्र फडणवीसांनी रेकॉर्ड मोडलं म्हणून राग. बरं, दुसरी गोष्ट अशी की ज्याच्या नावावर आपण राजकारण करत आलो, म्हणजे नाव घ्यायचं शिवाजी महाराजांचं आणि शाहू फुले आंबेडकर विचारधारा सांगायची, हे जे डबल गेम करत आलो त्या सगळ्याच विचारधारेला मोठं केलं ते फडणवीसांनी. म्हणून त्या विषयात फडणवीसांना बदनाम करता येईल का याचा प्रयत्न करायचा. खरं तर मराठा समाजाच्या राजकारणामध्ये शरद पवार हेच मराठा समाजाचे एकमुखी नेते अशा स्वरूपाचं चित्र होतं. पण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने देवेंद्र फडणवीसांना विश्वासू नेता समजायला सुरुवात केली आणि पोटदुखीला सुरुवात झाली.
हा मराठ्यांचा नेता बनतो कसा, हा प्रश्न या सगळ्यांच्या मनामध्ये आला आणि देवेंद्र फडणवीसांच्या बदनामीचे प्रयत्न सुरू झाले. नुसता हा बनतो कसा नाही, आता येतो तुमच्या मनातल्या मुद्द्यावर. नुसता तो कसा नाही, अरे हा फडणवीस असून ब्राह्मण असून अशा स्वरूपाची कृती कशी करतो याच्याविषयीचा राग यांच्या मनामध्ये येऊ लागला आणि तिथेच खरी ठिणगी पडली आहे हे लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्यांच्या राजकारणाला पुरून उरलेत म्हणून त्यांचा द्वेष करणं चालू आहे. बाकी घोडा कसा गेला आला तसा गेला हे सगळ्याला चांगलं ठाऊक आहे. नमस्कार.